संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
जय भीम, जय शिवराय. संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील किनी भीमनगर येथे दयावान सरकारची टीम भेट दिली. त्या ठिकाणी जैन सामाजिक संघटनेच्या वतीने दयावान सरकारचे संस्थापक अध्यक्ष संदीपभाई निकुम यांचा सत्कार डॉक्टर प्राध्यापक अरुण अशोक सोनकांबळे यांनी केला. महाराष्ट्र अध्यक्ष सिद्धार्थभाई राक्षे यांचा सत्कार माननीय श्रीमंत सोनकांबळे यांनी केला. महाराष्ट्र महिला अध्यक्षा प्रियाताई वैद्य यांचा सत्कार माननीय आशा कांबळे यांनी केला. महाराष्ट्र युवा अध्यक्ष अजयभाई वाल्मिकी यांचा सत्कार प्राध्यापक विकास भारती यांनी केला. संपूर्ण भीमनगर हे एक खूप शिक्षित आहे. प्रत्येक घरात एक प्रोफेसर आहे हे बघून मनाला खूप अभिमान वाटला की बाबासाहेबांची खरी इच्छा इथे पूर्ण झाली, असे दयावान सरकारचे संस्थापक अध्यक्ष संदीपभाई निकुम म्हणाले. त्यानंतर.
सिद्धार्थभाई राक्षे, अजयभाई वाल्मिकी, प्रियाताई वैद्य. आज आम्ही बीड दौऱ्यावर असताना आज अ, अक्कलकोट येथून वीस किलोमीटर अंतरावरती किमी या या गावावरती आलो. आमचे जे मित्र आहेत नवी मुंबईचे आणि चळवळीचे सहकारी सचिनभाई फुटगे यांचं हे गाव आहे. तर खूप सुंदर गाव आहे. आम्ही जेव्हा आलो तेव्हा इकडे सर्व प्राध्यापक आहेत. आज आमचे अरुणभाई सोनकांबळे आणि सर्व जे आहेत ते सर्व प्राध्यापक आहेत. खूप शिक्षणाचं महत्व या गावाला चांगलंच कळलेलं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की दयावान सरकार ही संघटना जी आहे, यांचा आमचा जो स्लोगन आहे, जो नो निषेध नो निवेदन फैसला ऑन the spot, या पद्धतीने आम्ही कार्य करतो. आम्ही कधीही अन्यायावरती वाचा फोडत नाही, तर जो अन्याय करतो त्यालाच फोडतो. हीच आमची पद्धत आहे. तर आजपर्यंत जेवढे सावकार आहेत, जे पैशाच्या गुंडांवर, पैशाच्या जोरावरती, गुंडांच्या जोरावरती जेव्हा गरीबाच्या जमिनी हडपतात आणि त्या कधी कधी गरीबाला गरज असते पैशाची, त्यामुळे ते आपल्या जमिनी काय करतात, कमी याच्यामध्ये सावकाराकडे गहाण ठेवतात. तेव्हा प- पैशाची हेर पूर्ण हेराफेरी करतात लोक. हे सावकार लोक जे आहेत, गरीब असतात आपले लोक, अनपढ असतात, त्यांना काही कळत नाही. तेव्हा त्यांच्याकडनं अशा पेपरवर साईन करून घेतात आणि त्यांच्या गहाण असलेल्या जमिनी स्वतःकडे हडप करतात. त्या टायमाला जेव्हा गरीब आपला सामान्य माणूस जेव्हा पोलीस स्टेशनला जातो, जेव्हा कोर्टामध्ये जातो, तेव्हा त्याला न्याय मिळत नाही. जेव्हा कुठे गेला तर दहा दहा वर्ष ते न्यायालयामध्ये त्या जमिनींचं मॅटर सडत राहतं, तोपर्यंत काही लोकांचं काही लोक मरण पावतात, पण त्यांना न्याय मिळत नाही. तर असा सामान्य लाचार माणूस जेव्हा दयावान सरकारकडे येतो, तेव्हा दयावान सरकार कुठलीही अपेक्षा न ठेवता जागेवरती त्या सावकाराला त्याच्याच भाषेत उत्तर देऊन आजपर्यंत आम्ही सत्तरच्या वर जमिनी खाली करून दिली.
आम्ही किती लोकांना ज्या नोकरीची आमिष देऊन फसवणूक होते, मंत्रालयामध्ये नोकरी लावू, रेल्वेमध्ये नोकरी लावू, अशा तरुण लोकांची फसवणूक होते आणि तेव्हा लाखो रुपये उकळले जातात. तर अशा लोकांना सुद्धा आम्ही कुठूनही कशाही प्रकारे शोधून त्यांना, तुम्ही व्हिडिओ आमचे बघू शकता युट्यूब आणि गुगलमध्ये, की आम्ही ज्या प्रेमाने समजवतो त्या पद्धतीने समजवल्यानंतर चांगल्या चांगल्या लोकांना, मग तो राजकीय माणूस असो, तो सावकार असो, कोणता गुंड असो की कोणता बिल्डर असो, त्याला आमच्या पद्धतीने आम्ही करतो, जी स्टाईलने मारतो त्यानंतर जे गरीबाला न्याय मिळतो, हीच आमची पद्धत आहे. त्यासाठी आम्ही आजपर्यंत अनेक गुन्हे खाल्लेले आहेत, कारण की आमचं क्षेत्र जे होतं पहिले गुन्हेगारीचं होतं, पण तिथून आम्ही आज समाजकार्यात आलोय. आणि आपल्या समाजामध्ये जे शिक्षणाचं महत्व आहे आणि जे तरुण लोक जे असे आलतू फालतू जे ग्रुप आले, त्या ग्रुपमुळे जे भरकटत जात आहे आणि भरकटत जाऊन गुन्हेगारीकडे वाढत चालले, त्या सर्व तरुणांना आपल्या समाजासाठी, आपल्या समाजाच्या आई बहिणीच्या रक्षणासाठी ज्या पद्धतीने एक भाऊ म्हणून ठाम उभं राहिलं पाहिजे, या पद्धतीनेच आमचं हे संघटनाचे प्रयत्न करतोय. आणि आजपर्यंत आम्ही कित्येक लोकांना न्याय दिलेला, जे तुम्ही युट्यूब फेसबुकच्या मार्फत बघू शकता. पण आज आम्ही सचिनभाई बुडगे यांच्या जे गावात आलो, किमी गावात, खरंच खूप बरं वाटलं. इथं सगळेच प्राध्यापक आणि सगळ्यांना शिक्षणाचं महत्व एवढं वाटलं. आज कुठेतरी बाबासाहेब या लोकांनी वाचले आणि बाबासाहेबांचं खरंच हित जर केलं असेल तर या किमी गावाने, म्हणून मी सर्वांना खूप खूप सगळ्यांचे अभिनंदन. जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय.
प्रियाताई यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केलं.
प्रिया वैद्य, महिला आघाडी अध्यक्ष, दयावान सरकार. आज आम्ही किणी गावात आलो होतो. पहिल्यांदा मला अ, खूप आनंद होतोय ह्या गावात येऊन, कारण इथे सगळे सुशिक्षित आहेत आणि आज आपल्याबरोबर सगळे सुशिक्षित प्राध्यापक आहेत. त्याचबरोबर सरांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली की जसे इथला पुरुष वर्ग शिक्षित आहे तसा महिला वर्ग सुद्धा खूप शिक्षित आहे आणि ते ऐकून फार आनंद झाला. आम्ही प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा जिथे जिथे जातो तिथे तिथे बोलायची संधी मिळते. मी प्रत्येक वेळेला हेच सांगत असते की बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण पहिली शिकायची गरज आहे. संघटना खूप झालेली आहे, ते एक संघटन करायची गरज आहे. सगळेजण एकत्र आलो तर संघर्ष करायची गरज लागणार नाही आपल्याला. आपण आपली ताकद आपोआपच दाखवू. दुसरी गोष्ट मला इथे खूप महत्वाची अशी सांगावीशी वाटते की दयावान सरकारचं आपलं फाउंडेशन पण आहे, दयावान फाउंडेशन या नावाने. तिथे आपण अशी शाळा उभारतो आहे की मिनी के जी पासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत आपल्याला मुलांना असे शिक्षण द्यायचं आहे की जी मुलं आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना आपण एक रुपयापासून ते त्यांची जी ऐपत असेल ती फी घेऊन आपल्याला त्यांना शिक्षण द्यायचं आहे. तर ह्या कार्यामध्ये नक्कीच सर आपण सगळे प्राध्यापक असल्यामुळे तुमची फार आम्हाला मदत होईल. सरांचं हे स्वप्न आहे की अशी शाळा उभारायचं.
उपस्थित डॉक्टर प्राध्यापक अरुण सोनकांबळे, प्राध्यापक बाबासाहेब सोनकांबळे, प्राध्यापक विकास भारतीय, प्राध्यापक चंदन सोनकांबळे, प्राध्यापक अरुणश्री सोनकांबळे, प्राध्यापक दलित भारतीय, प्राध्यापक सागर सोनकांबळे, मल्लिकार्जुन सोनकांबळे, सचिन सोनकांबळे, श्रीमंत सोनकांबळे, सचिन पुटगे आदी भीमसैनिक उपस्थित होते. आभार प्रदर्शन प्रा प्राध्यापक विकास भारती यांनी केला. धन्यवाद.
मी जोमेश सुनील दयावानच्या संपूर्ण टीमचं समस्त किनी भीमनगरच्या वतीनं मी स्वागत करतो. आत्ताच ताईनं जो मुद्दा उल्लेखित केला, आपल्याकडं ना राजकीय किंवा सामाजिक संघटना जे आहेत ना ती प्रचंड सुमार दर्जाची झालीत आणि त्यांची संख्या जी आहे ना ती प्रचंड वाढलेली आहे. एकोणीसशे छप्पन पासून ते आजपर्यंत बाबासाहेब एकदा आपल्याला म्हणाले होते की जा तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात पाहिजे. शासनकर्ती जमात होणं म्हणजे बाबासाहेबांच्या चष्म्यातून जर आपण बघितलं तर बाबासाहेबांना अपेक्षित हे होतं की बाबासाहेबांना कुठली राजकीय चळवळ उभी करायची नव्हती. बाबासाहेबांना सामाजिक चळवळीच्या माध्यमातून बाबासाहेब पुढे असंही म्हणाले होते की ज्या समाजामध्ये दहा डॉक्टर, दहा इंजिनियर, दहा प्राध्यापक, दहा I S जर निर्माण होतील तर त्या समाजाकडे वाकड्या नजरेनं बघण्याची कोणाची हिंमत होणार नाही. आणि तो विचारांचा वसा आणि वारसा आम्ही अगदी आमच्या बालपणापासून वयाच्या चौदाव्या वर्षापासून घेतला. आणि इथं साधारणतः शंभर सव्वाशे घर आहेत. एकही घर असं नसेल की ज्या घरामध्ये एखादा ग्रॅज्युएट मुलगा नसेल.
क्या बात.
ही जी क्रांती आहे ना, ही क्रांती झाली. आणि आत्ताच ताईनं जो उल्लेख केला, तुमचं एका विशेष कामासाठी आम्ही आमच्या समस्त भीमनगरच्या वतीनं अभिनंदन करू की तुम्ही किमान शिक्षण संस्था उभं करण्याच्या दिशेने जे पाऊल उचललंय ते प्रचंड उल्लेखनीय आहे. कारण आपल्या समाजाची आपण काय केलं, छप्पन पासून फक्त बाबासाहेबांचा उदो उदो केला, पण आपण शिक्षण संस्था उभ्या केल्या नाहीयेत. आपण जर प्रत्येक भागात आपण जर आपल्या शिक्षण संस्था उभ्या केल्या, हा जो संबंध शिकलेला जो आपला तरुण वर्ग आहे ना, आपण त्या लोकांसाठी रोजगार सुद्धा निर्माण करू शकतो. तुम्ही हे जे रोपटं लावताय शिक्षण संस्थेचं, आम्ही सगळे प्राध्यापक म्हणून जर आमची काय मदत लागली तर आम्ही नक्की मदत करू. आणि त्याचा विस्तार करण्यासाठी तुम्ही गतीनं पुढे जाण्यासाठी जे काही तुम्हाला बौद्धिक मदत लागेल किंवा आर्थिक मदत लागेल ती आम्ही आमच्या पद्धतीनं तुम्हाला करू, हे वचन मी तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद.
सगळ्यांची नावं लिहून मला.